या गड्याला बाजार दाखवा.
काही लोकांनी पवार साहेबांच्या वयाबद्दल बोलले, चौऱ्याऐंशी वय झालं, आता तुम्ही कीर्तन करा, आता तुम्ही विश्रांती घ्या, आता फक्त मार्गदर्शन करा.
वय जास्त झालं, ब्याऐंशी झालं, त्र्याऐंशी झालं, तुम्ही कधी थांबणार आहात का नाही? तुम्ही आशीर्वाद द्या ना.
आता पवार साहेबांचं तुम्ही वय काढलं ना, आज पवार साहेब या वयामध्ये या वयामध्ये सुद्धा पवार साहेब साठ सभा घेतात. किती? साठ. आणि पवार साहेबांचं वय ज्यांनी काढले ते कुठे आहेत? कुठे आहेत ते? बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बसून राहिले. सुप्रियाताई आणि अजितदादांमध्ये एक ठरलं होतं की सर्व राजकीय यंत्रणा अजितदादा बघणार आणि इथं असणाऱ्या सामान्य लोकांचे प्रश्न दिल्ली आणि मुंबईमध्ये जर मांडायचे असतील तर ते सुप्रियाताई करणार. सुप्रियाताईंनी त्यांची बाजू सांभाळली, जे जो कुठला शब्द दिला होता तो त्यांनी पाळला. अजितदादांनी तो पाळला का हो? राजकीय यंत्रणा अख्खीच्या अख्खी चोरी करून ते पलीकडे गेले भाजप बरोबर.
रोहित पवार यांनी देखील जोरदार फटकेबाजी या ठिकाणी केली.
जण म्हणतात मी पक्ष चोरला, मी पक्ष चोरला नाही. अहो त्यांच्याच हातात जाणार होतं, चोरलं काय चोरलं? त्यांचा अधिकार होता ना. आणि माझा एकटाच आहे का? छगन भुजबळ होते, हसन मुश्रीफ होते, दिलीप वळसे पाटील होते, प्रफुल्ल पटेल होते, धनंजय मुंडे होते. आज ऐंशी टक्के आमदार माझ्या बरोबर जातात.
अजित पवार आणि शरद पवारांवर काय आरोप केले ते देखील रोहित पवार
मी काय त्या आमदारांना पैसे दिले म्हणून जातात?
त्यामुळे इथं येऊन काही लोकांना त्यांची मलिदा गँग दमदाटी करते, धमकी देते.
सांगत आहेत.
मी तुम्हाला विचारतो, आपण सर्वजण स्वाभिमानी या महाराष्ट्राचे नागरिक आहोत. जर तुम्हाला उद्या जाऊन जर कुणी धमकी दिली तर तुम्ही घाबरणार का? तुम्ही घाबरण्यापैकी नाही तर रडणारे नाही तर पळणाऱ्यापैकी आहात का लढणाऱ्यापैकी आहात? तिथं अजितदादांनी काय काय नाही बोलले साहेबांबद्दल. साहेबांनी एक सुद्धा संस्था काढली नाही, हे नाही केलं, ते नाही केलं. मला असं वाटतंय कुठंतरी आता हे इलेक्शन लोकांनी ताब्यात घेतल्यामुळे, सामान्य कार्यकर्त्यांनी ताब्यात घेतल्यामुळे अजितदादांना कुठेतरी टेन्शन आलंय आणि ते टेन्शन आल्यामुळे भाजपची भाषा ते बोलतायत. दहा दिवसानंतर कदाचित अशी परिस्थिती येऊ शकते की अजितदादा म्हणतील पवार साहेब मुख्यमंत्रीच नव्हते, पवार साहेब कृषी मंत्रीच नव्हते, पवार साहेब आमदारच नव्हते, पवार साहेब हे नाही केलं ते नाही केलं. अहो काय चाललंय? भाजप खोटं बोलतंय तर तुम्ही सुद्धा खोटं बोलायला लागला. चंद्रकांत दादा काय बोलले होते काही दिवसांपूर्वी?
काय नाव त्यांचं? हे मी नाही बोललो. काय नाव? कुणी नाव ठेवलं हे? कुणी? संतोषराव, कुणी ठेवलं नाव? अजित दादा. अजित दादा आता त्यांच्या बरोबर गेलेले आहेत, आता हे बोलू शकत नाहीत. चंद्रकांत दादा पाटील साहेब असं त्यांना तिथं बोलावं लागतं. आता दिल्ली समोर जाऊन सर्वच नेत्यांना ज्यांनी विचाराला गद्दारी केली, आज दिल्ली समोर जाऊन झुकावं लागतं. शिरूरला इम्पोर्टेड घेतले, दुसऱ्या पक्षातून इम्पोर्ट केलं म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षात ते होते, नंतर शिंदे गटामध्ये गेले, शिंदे गटातून आता अजितदादा गटामध्ये आले. आणि सहा महिन्यापूर्वी अजितदादांना काय म्हणत होते? अजितदादांमध्ये धाडस असेल तर माझ्या विरोधात लढा. आणि आता काय करतायत? दादांच्याच पक्षातून तिथून निवडून येत आहेत. आणि अजितदादा तिथं चॅलेंज कोणाला करतायत? अमोल कोल्हेंना. मी तुम्हाला इथं सांगतो, अमोल कोल्हे कमीत कमी अडीच लाख मतांनी तिथं निवडून येणार. मग राजकीय यंत्रणा जर दादांनी घेऊन गेले असतील तर सुप्रियाताईंची यंत्रणा कोण बनायचं? कोण बनणार? कोण बनणार? सुप्रियाताईची राजकीय यंत्रणा नाही तर समाजकारणातून तुम्ही सर्वजण पुढाकार घेणार का?
सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी ही सभा होऊ घातलेली होती आणि या सभेमध्ये रोहित पवार बोलत होते. रोहित पवार बोलत असताना त्यांनी अजित पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला.